G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारनं राज्यातील सर्व जनतेसाठी, कर्मचारी, विद्यार्थी, शाळा कॉलेजमध्ये शिकवत असलेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण मोठा निर्णय घेतलेला आहे. काय आहे हा निर्णय, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अयोध्येतील श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेकडे अवघ्या देशभरातील रामभक्तांचं डोळे लागलेले आहेत. येत्या सोमवारी अर्थात बावीस जानेवारी रोजी हा सोह सोहळा पार पडणार आहे आणि हा क्षण याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी काही जणांनी अयोध्येकडे कूचही केलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील जनतेला दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलेलं आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारकडून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. बावीस जानेवारीला राज्य सरकारतर्फे सुट्टी जाहीर करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवलेला होता. बावीस जानेवारी रोजी पूर्ण दिवस सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. याआधीच केंद्र सरकारनं देशभरात अर्धा दिवस सुट्टी जाहीर केलेली होती आणि केंद्र सरकारनं याबद्दलचा आदेशही जाहीर जारी केलेला होता. केंद्र सरकारनं जारी केलेल्या अध्यादेशात अर्धा दिवस सुट्टीचा उल्लेख केलेला होता. कर्मचाऱ्यांच्या भावना आणि त्यांचा आग्रह लक्षात घेता केंद्र सरकारनं देखील अर्धा दिवस सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं राज्यातील सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.